तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझा लाडका भाऊ योजना या अंतर्गत आपण एक व्हिडिओ आणला होता. त्यामध्ये आपण बघितलं की माझा लाडका भाऊ योजनेच्या अंतर्गत कोणाकोणाला इथे अर्ज भरता येणार आहे आणि कोण पात्र आणि अपात्र असणार आहे. आजचा हा व्हिडिओ आपण कोणते कागदपत्र लागणार आहे यावर आहे. लाडका भाऊ योजनेसाठी तुम्हाला कुठकुठले डॉक्युमेंट्स लागणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला जो अर्जदार आहे, अर्जदाराचे रहिवासी प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. म्हणजे तो महाराष्ट्रात राहणार असला पाहिजे आणि त्याच्याजवळ रहिवासी प्रमाणपत्र असला पाहिजे. दोन नंबरवर आधार कार्ड येतो, त्याच्याजवळ आधार कार्ड असणं गरजेचं आहे. तीन म्हणजे बँक खाते आधार कार्डशी संलग्न असावे, म्हणजे त्याचं जे बँक खातं आहे आणि आधार कार्ड हे लिंक असलं पाहिजे. आणि दुसरं, अर्जदाराकडे कौशल्य रोजगार आणि उद्योजकता आयुक्ताच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक असणे आवश्यक आहे त्या अर्जदाराकडे. मित्रांनो, इथे ग्रा एक रोजगार क्रमांक म्हणून असतो, रोजगार नोंदणी क्रमांक हे त्याच्याजवळ असणे गरजेचे आहे. याचबरोबर मोबाईल क्रमांक, ईमेल I D, passport आकाराचे फोटो आदी आवश्यक आहे. मित्रांनो, इथे एकूण असे पाच सहा डॉक्युमेंट्स आहे जे इथे फॉर्म त्यांना लागणार आहे. तर असे हे कागदपत्र आहे जे लाडका भाऊ योजनेचा फॉर्म भरताना त्यांना इथे हवेत. तर अशा प्रकारे मित्रांनो हे कागदपत्र आहे. आणि आपण एक जर तुम्हाला माझ्या लाडका भाऊ योजनाची जर आणखीन व्यवस्थित माहिती समजली नसेल तर आपण एक काल व्हिडिओ घेऊन आलो आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. धन्यवाद.